आज मी मका भिजू घालणार आहे आणि ते कशासाठी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. तर जय महाराष्ट्र भावांनो, सकाळी पिल्ल्यांची घाई किती असते बघा बाहेर येण्यासाठी. आणि तुम्हाला जर कुक्कुटपालन व्यवसाय करायचा असेल तर अशी घाण काढावी लागते बघा. त्यानंतर पिल्ल्यांना बाहेर सोडलं आणि थोडा वेळ फिरू दिलं आणि नंतर यांना भात खायला टाकायचा होता. आपण तांदूळ पण टाकतोय आणि भात पण खायला टाकतोय यांना. या कोंबड्याची शेपटी बऱ्यापैकी गेल्या बघा, थोडीच राहिल्या. त्यानंतर आपल्या शेवग्याच्या झाडाला थोडे पानं लागलेले, ते आपण पिल्लांना खायला तोडून टाकले. आपण काय त्या झाडाला जास्त पानं येऊ देत नाही, तोडून टाकतोय लगेच. आणि आज मी मका भिजू घातले बघा आणि या मक्याचा हिरवा चारा आपण पिल्ल्यांसाठी करणार आहे. तुम्ही जर पहिले व्हिडिओ बघितले असतील तर पहिल्यांदा पण आपण मकाचा हिरवा चारा केलेला, कारण तेव्हा आपले पिल्ले लहान होते, त्यामुळे त्यांना काय खायचं कळालं नाही एवढं. आणि ही मका आता आपण 24 तास भिजायला ठेवणार आहे. आणि पुढे आपण या मक्याला हिरवा चारा येण्यासाठी काय काय करतो ते बघण्यासाठी आताच आपल्याला फॉलो करून घ्या. आणि दुपारचे आपले पिल्ले निवांत बसलेले बघा इथे. संध्याकाळी आपल्या पिल्ल्यांना अशा प्रकारे खाद्य भिजवून ठेवलेलं खायला. भिजवलेलं खाद्य हे खूपच आवडीने खात्यात बघा. बारक्या पिल्ल्यांना पण आपण खाद्य भिजवून ठेवतोय. त्यानंतर आपल्याला जायचं होतं व्हिजिटला. व्हिजिटला गेल्यानंतर इथे कोंबडी होती बघा. या कोंबडीचा कलर पण मला खूप आवडला. इथे पण कोंबड्या होत्या बघा बऱ्यापैकी. व्हिजिट वगैरे पूर्ण करून आपण आलेलो घरी. घरी आल्यानंतर आपल्या पिल्ल्यांना कोंडून वगैरे टाकलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.